नमस्कार, Rupali's Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रोजच्या जेवणामध्ये फक्त दहा मिनिटात चटकन अस्सल खानदेशी मसाला खिचडी कशी बनवायची ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक वाटी रोजचंच आपलं घरातलं तांदूळ वापरलं आहे. या ठिकाणी तुम्ही इथं कोलम, इंद्रायणी राईस, बिर्याणी राईस असं कोणतंही तांदूळ इथं तुम्ही यूज करू शकता. आणि त्याचसोबत इथं मी अर्ध वाटी तुरीची डाळ देखील घेतली आहे. ही डाळ आणि तांदूळ दोन्ही साफ करून घेतला आहे. खिचडी बनवण्या अगोदर ही डाळ कोमट पाण्यामध्ये कमीत कमी पंधरा मिनिट तरी भिजत ठेवावी, म्हणजे ती राईससोबत पटकन शिजते. त्यानंतर इथे या खलबत्त्यामध्ये मी घेत आहे आठ नऊ लसणाच्या पाकळ्या, त्यासोबत एक छोटा आल्याचा तुकडा आणि तीन ते चार तिखट हिरवी मिरची. आपण आता हे सर्व एकत्र यामध्ये पाणी न घालता मध्यम असं ठेचून घेऊयात. तर इथं हिरवी मिरची, आलं, लसूण मस्त असं ठेचून घेतलं आहे. हा ठेचा पुढं आपण खिचडी बनवताना वापरणार आहोत. तर गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवला आहे. यामध्ये मी घेत आहे दोन चमचे तेल. तेल गरम झालं की यामध्ये घालूयात एक टीस्पून मोहरी आणि त्याचसोबत एक टीस्पून जिरं. एक मीडियम साईजचा कांदा मी उभा चिरून घेतला होता, तो चिरलेला कांदा मी याच्यामध्ये घालत आहे. हा कांदा आपल्याला तेलामध्ये हलका गुलाबी कलर येतोपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच यामध्ये मी काही कढीपत्त्याची पानं आणि त्याचसोबत हिरवी मिरची, लसूण जे आपण ठेचून घेतलं होतं ते सुद्धा मी याच्यामध्ये घालत आहे. हे एकत्र आपण छान परतून घेऊयात. हे व्यवस्थित परतलं की आपण आता यामध्ये तिखट घालूयात. तर एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरगुती मसाला, त्याचसोबत धने पावडर, पाव चमचा हळद आणि थोडीशी हिंग आपण यामध्ये घालूयात. आपण आता हे सर्व एकत्र छान हलवून मस्त असं परतून घेऊयात. इथं हा मसाला परतताना जर कुकरच्या बुडाला तो लागत असेल तर थोडंसं पाणी घालून मग हा मसाला परतावा. यामध्ये मी पाऊण वाटी कच्चे शेंगदाणे घातले आहेत, एकदा मी ते हलवून घेत आहे. त्याचसोबत दोन मीडियम साईजचे बटाटे मी त्याच्या फोडी चिरून घेतल्या आहेत, तर त्या बटाट्याच्या फोडी इथं मी यामध्ये घालत आहे. आपण एकदा हे हलवून घेऊयात. फोडणीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आपण आता थोडीशी यामध्ये घालूयात आणि हे पुन्हा एकदा इथं मी हलवून घेत आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ जी आपण पाण्यात भिजत ठेवली होती, तर इथं फक्त तुरीची डाळ आपण आता यामध्ये घालूयात आणि पुन्हा एकदा ह्याला छान असं हलवून घेऊयात. तर इथं छान एकत्र मिक्स करून परतून घेतला आहे. आता एक वाटी राईस जो मी घेतला होता तर तो तांदूळ पाण्याने स्वच्छ दोन तीनदा धुवायचा आणि तो धुतलेला तांदूळ आता मी यामध्ये घालत आहे. आपण आता हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेऊयात आणि दोन तीन मिनिट आपण ह्याला कोरडा होतोपर्यंत छान परतून घेऊयात. तर इथं एक वाटी राईस आणि त्यासोबत अर्ध वाटी तुरीची डाळ आपण इथं वापरली आहे. तर टोटल तीन वाटी गरम पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. मसाल्यामध्ये डाळ तांदूळ छान परतून घेतल्यानंतर यामध्ये थंड पाणी बिलकुल वापरायचं नाही, गरम पाणीच घालायचं, जेणेकरून ह्याचं तापमान मेंटेन राहतं आणि मग बनणारा पदार्थ मस्त चविष्ट असा होतो. यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण ह्याला छान असं हलवून घेऊयात आणि त्यानंतर मी आता इथं कुकरचं झाकण लावत आहे आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण आता या कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर इथं पूर्ण थंड झाला आहे आणि मग इथं मी आता लिड ओपन करत आहे.
तर तुम्ही इथं पाहताय मस्त अशी आपली खिचडी झाली आहे. खूपच छान सुवास इथं सुटला आहे. तर इथं काट्याच्या चमच्याने मी ही खिचडी मोकळी तशीच एकत्र मिक्स करून घेत आहे. यामध्ये जी आपण तुरीची डाळ घातली होती ती सुद्धा इथं पूर्ण व्यवस्थित शिजली आहे. आपण आता ही गरमागरम खिचडी वाढायला घेऊयात. खिचडीसोबत मस्त भाजलेला उडदाच्या डाळीचा पापड आणि त्याचसोबत खानदेशी लोणचं. या लोणच्याची रेसिपी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. गरमागरम खिचडीवर आवडीनुसार तूप घालून तुम्ही या मसाला खिचडीचा आस्वाद घेऊ शकता. नेहमीच्या गडबडीत ही खिचडी अगदी पटकन बनते, तशीच चवीला खूप मस्त अशी लागते. तर ह्या खानदेशी पद्धतीने मसाला खिचडी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.